नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीच्या लोकांबद्दल, जे मनाने खूप स्वच्छ असतात, जे प्रेमात पूर्णपणे शिरतात. पण जेव्हा त्यांनाच धोका मिळतो तेव्हा ते आतून पूर्णपणे तुटून जातात. जर तुम्ही कुंभ राशीचे असाल आणि प्रेमात फसवले गेले असाल तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशीचे लोक प्रेमात खूप प्रामाणिक असतात. ते नातं म्हणजे खेळ समजत नाही. ते नातं म्हणजे जबाबदारी समजतात. ते खोट बोलत नाही, दोन तोंडी वागत नाही आणि म्हणूनच ते समोरच्यावर पूर्ण विश्वास ठेवतात. पण हाच विश्वास कधी कधी त्यांच्या दुःखाचं कारण बनतो. धोका मिळाल्यावर कुंभ राशीचे लोक मोठ्याने ओरडत नाही, रडत नाही, पण आतून आतून पूर्णपणे तुटतात. ते स्वतःला विचारतात, मी एवढं खरं प्रेम केलं तरी माझ्यासोबत असं का झालं? ते स्वतःलाच दोष देतात आणि हीच सर्वात मोठी चूक असते. कुंभ राशीच्या लोकांनो, लक्षात ठेवा, धोका देणं ही समोरच्याची सवय असते, तुमची कमजोरी नसते. तुम्ही खरं प्रेम केलं म्हणजे तुम्ही चुकीचे नाही. प्रेम करणं पाप नाही, पण चुकीच्या माणसावर विश्वास ठेवणं हा एक अनुभव आहे, अपराध नाही. कुंभ राशीचे लोक दुःख मनात ठेवतात, कोणालाच सांगत नाही, पण भावना दाबून ठेवल्या तर त्या एक दिवस आतून तोडतात. कुंभ राशीचे लोक पुन्हा पुन्हा संधी देतात, पण लक्षात ठेवा, जो एकदा धोका देतो तो पुन्हा देऊ शकतो. नातं संपवणं कठीण असतं, पण स्वतःचा आत्मसन्मान वाचवणं त्याहून जास्त महत्त्वाचं असतं. कुंभ राशीचे लोक खूप बुद्धिमान, क्रिएटिव्ह आणि वेगळ्या विचारांचे असतात. कुंभ राशीचे लोक एकटे राहूनही मजबूत होऊ शकतात. एकटेपणा म्हणजे शिक्षा नाही, तो आत्मचिंतनाचा काळ असतो. या काळात तुम्ही स्वतःला ओळखता, स्वतःची किंमत समजता आणि पुढच्या आयुष्यासाठी तयार होता. धोका मिळाल्यावर ताबडतोब नवीन नात्यात जाणं.
कधीच योग्य नसतं. मन बरे होऊ द्या. विश्वास पुन्हा तयार होऊ द्या. जो तुम्हाला समजून घेईल, तुमच्या विचारांचा आदर करेल, तुमच्या शांततेला किंमत देईल, तोच तुमच्यासाठी योग्य असेल. कुंभ राशीच्या लोकांनो, लक्षात ठेवा, धोका तुम्हाला तोडण्यासाठी येत नाही, तो तुम्हाला अधिक शहाणा बनवण्यासाठी येतो. आज तुम्ही दुखावले गेले असाल, पण उद्या तुम्ही अजून मजबूत, अजून यशस्वी आणि अजून आनंदी असाल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कुंभ राशीच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.